चहा तर सगळीकडेच मिळतो, पण शिंदेशाहीचा एक घोट घेतला की दुसऱ्या ठिकाणचा चहा फिकाच वाटतो. आकुर्डीच्या मध्यभागी डी वाय पाटील आणि पी सी सोई कॉलेजच्या अगदी जवळ एक छोटंसं ठिकाण आहे, पण त्यात भरलेलं आहे चव, आठवणी आणि माणुसकी. एकोणीसशे ब्याण्णव साली सुरू झालेली ही जागा आजही सकाळी सहा वाजता उघडली की लोकांची खूप गर्दी होते. कोणी कॉलेजला निघालेलं असतं, कोणी ऑफिससाठी निघालेलं असतं, कोणी फक्त एका गरम कपासाठी थांबलेलं असतं. पण इथे येणं म्हणजे फक्त चहा पिणं नाही, इथे एक वेगळाच सच्चेपणा अनुभवायला मिळतो. तांबट चुलीवरचा गरमागरम अमृतासमान चहा, त्याचबरोबर Zanzanit मिसळपाव. इतकी साधी पण चवदार की एक घास घेतला की जुन्या आठवणी जाग्या होतात. कोणतीही मोठी जाहिरात नाही, कोणताही ग्लॅमर नाही, पण लोकांच्या मनात जागा मिळवली आहे ती केवळ त्यांच्या चव आणि प्रेमामुळे. शिंदेशाही एक दुकान नाही, ही एक परंपरा आहे. ती परंपरा जी वाफाळत्या कटिंगमध्ये, एका साध्या मिसळीच्या प्लेटमध्ये आणि त्या मनमिळाऊ हास्यामध्ये दिसते. कधी एकट्याने, कधी मित्रमैत्रिणींसोबत, पण एकदा इथे आलात की परत न आलेल्या लोकांमध्ये तुम्ही राहणार नाही. कारण इथे मिळणार चहा तो फक्त चहा नसतो, तो असतो आठवणींचा, प्रेमाचा आणि खऱ्या पुणेरी स्वादाचा घोट.